बोर्ली पंचतन येथील सर्व हिंदू समाज बांधवांचे गौरी गणपतीचे विसर्जन दिवेआगरच्या समुद्रात करण्यात आले. डीजेच्या आणि ढोल ताशाच्या गजरात आणि गणपती बाप्पाच्या जयघोषात बोर्ली पंचत येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते दिवेआगर फाट्यापर्यंत गौरी गणपतीला घेऊन विसर्जनासाठी चाललेल्या गणेश भक्तांच्या गाड्यांच्या रांगांच्या रांगा लागल्या होत्या. काही गणेश भक्त आपल्या डोक्यावर गणपती घेऊन विसर्जनासाठी जात होते. काही गणेश भक्त शक्तितुरांचे नाच रस्त्यावर नाचून उत्साह द्विगुणित करत होते. समुद्रात सायंकाळी उशिरानंतर गौरी गणपती विसर्जन करण्यात आले. गणेशपेठ खोती प्रमुख श्री लीलाधर खोत सर यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशपेठ खोतीतील महिला आणि पुरुषांनी या लेझिम पथकात भाग घेतला होता. या प्रसंगी गणेशपेठ खोतीतील श्री लीलाधर भाऊ खोत, मनोहर परकर, सुधाकर तोडणकर, रवी भाटकर, सुरेश सेदुकर, सूर्यकांत पेडणेकर, तोडणकर, शिरवटकर आणि खोलीतील इतर मान्यवर मंडळी उपस्थित होते.